अ, मी अ, सन्माननीय अ, जिल्हाधिकारी मॅडम आणि सन्माननीय नवीन एस पी सिंधुदुर्ग जिल्हा यांची दोघांची भेट घेतली. अ, दोघांची इकडे आता जस्ट बदली झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. सदिच्छा भेट होती सगळ्यांची. आमच्या शिवसेना पक्षातून सगळे आमचे प्रमुख पदाधिकारी त्यांना भेटायला गेलो होतो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. अ, कलेक्टर मॅडमशी बोलता बोलता आज काय जास्त लेखी दिलं नव्हतं, पण प्राधिकरणाच्या खड्ड्यांसंदर्भात आणि जी अ, खड्ड्यांची परिस्थिती आहे ती लवकरात लवकर प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये जेवढे आहेत ते लवकरात लवकर त्याचं अ, काम झालं पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. एस पी साहेबांना बोलता बोलता ड्रग्ज आणि ही जी काही डुप्लिकेट दारू गोव्यातून येते ह्याच्यावरती झिरो टॉलरन्स मोहीम राबवून कायमचा हा विषय जो आहे, जो ऑलरेडी पोलिसांनी हाती घेतलेला आहे, प्रशासनाने हाती घेतलेला आहे, पण कायमचा हा- हे सगळे विषय बंद झाले पाहिजे जिल्ह्यामध्ये, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये डुप्लिकेट दारू ही सिंधुदुर्गातून पुढच्या जिल्ह्यांमध्ये पास होते, सिंधुदुर्ग जिल्ह्यात येते. ड्रग्सचा पण व्यापार मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गात एक मोठं नेक्सस चालू आहे असं दिसतंय. पोलिसांनी लवकरात लवकर हे सगळं मोडून काढावं आणि आमच्या तरुण पिढीला ह्याच्यातून बाहेर काढावं असे एक, ह्या दोन तीन विषयांवर आम्ही चर्चा केली.